बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी शरद पवार यांनी विधानसभेच्या 160 जागा जिंकून देण्याचा दावा करणाऱ्या दोन व्यक्तीसंबंधी केलेला गौप्यस्फोट जोरकसपणे फेटाळून लावलाय. शरद पवारांचा दावा अत्यंत बालिश आणि हास्यास्पद आहे. त्यांच्यासारख्या नेत्यांना असे बाळबोध दावे करणं आश्चर्यकारक आहे, असं ते म्हणाले. सत्ताधारी शिवसेनेचे नेते तथा मंत्री संजय शिरसाट यांनीही या प्रकरणी पवारांवर कधीच स्पष्ट राजकीय भूमिका न घेण्याचा आरोप केलाय. शरद पवार यांच्या उपस्थितीत शनिवारी नागपूर इथून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या मंडल यात्रेला सुरुवात झाली. ही यात्रा पुढील 40 दिवस राज्यातील विविध भागातून जाणार आहे. यावेळी आयोजित एका पत्रकार परिषदेत बोलताना शरद पवार यांनी राहुल गांधी यांनी मतचोरीच्या मुद्द्यावर घेतलेल्या सप्रमाण भूमिकेचं जोरदार समर्थन केलं. तसंच विधानसभा निवडणुकीवेळी आपल्याकडे 160 जागा जिंकून देण्याचा दावा करणारे दोन व्यक्ती आले होते असा खुलासाही केला. विधानसभा निवडणूक जाहीर झाली तेव्हा दिल्लीत मला काही लोक भेटायला आले होते. ते दोन जण होते. त्यांची नावं आणि पत्ते आता माझ्याकडे नाहीत, पण ते म्हणाले होते महाराष्ट्रात विधानसभेच्या 288 जागा आहेत, आम्ही तुम्हाला 160 जागा जिंकून देण्याची गॅरंटी देतो. पण त्यावेळी माझ्या मनात निवडणूक आयोगाच्या विषयी कोणतीही शंका नव्हती, त्यामुळं मी असे लोक भेटतच असतात म्हणून त्याकडे दुर्लक्ष केलं. हे झाल्यानंतर त्या लोकांची आणि राहुल गांधी यांची मी भेट घालून दिली. त्या लोकांनी आपलं म्हणणं त्यांनी राहुल गांधी यांच्यापुढे मांडलं. आम्ही या प्रकरणी जनतेच्या दरबारात जाण्याची भूमिका घेऊन दुर्लक्ष केलं. पण काल दिल्लीत राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यात अतिशय कष्ट करून सखोल अभ्यास करून त्याची मांडणी करण्यात आली असं ते म्हणाले होते.
भाजप हिंदुत्वाच्या नावाखाली स्वतःची राजकीय पोळी भाजत आहे. यांना हिंदूंशी काही देणं घेणं नाही. आताही म्हणतात हिंदू खतरे में है. आमची सत्ता होती तेव्हा हिंदू सुरक्षित होता. आता दिल्ली ते गल्ली हिंदुत्ववादी सरकार आहे तरी देखील हिंदू खतरे में है असं म्हणत व्होट जिहाद भाजपकडून सुरू आहे असा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. विजय वडेट्टीवार म्हणाले की राज ठाकरे काय भूमिका घेतात, दोन भावांची युती होते, त्यांचे काय प्रस्ताव आहेत, त्यानंतर त्यांच्याकडून काही चर्चा होते का? खरं तर हा निर्णय राज्य पातळीवर होणार नाही. एकत्र बसायचा निर्णय हा स्थानिक पातळीवरचा निर्णय असतो, हा देश पातळीवरचा निर्णय नाही. त्यामुळे दोन बंधू एकत्र येऊ द्यात. अनेकांच्या पोटामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वेदना होत आहेत. दोन भाऊ एकत्र आल्यानं अनेकांची झोप उडाली आहे. ते आले तर आम्हाला आनंद आहे. काँग्रेस वेळेवर निर्णय घेईल. पहिले ठाकरे बंधूंना एकत्र येऊ द्या. इंडिया आघाडी ही लोकसभेच्या निवडणुकीसाठी होती, विधानसभा निवडणुकीसाठी माविया होती. आता स्थानिक आघाडी झाली तर झाली, नाहीतर नाही झाली. स्थानिक पातळी संदर्भात राष्ट्रीय नेते लक्ष घालत नसतात. राहुल गांधी काय ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, मनपाला आघाडी करा असं सांगतात का? हा निर्णय स्थानिक लोकांना घ्यायचा आहे. स्थानिक लोक हा निर्णय घेतील. काही ठिकाणी आघाडी होईल, काही ठिकाणी होणार नाही, हे फार काही महत्त्वाचं नाही. सत्ताधारी लोकांमध्ये युती होते का, कुठं कुठं होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. आम्ही विरोधकच आहोत, आमचे आम्ही पाहू असं काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार म्हणाले की, बोगस मतदान करण्यात आलं हा आरोप पहिल्यांदा जेव्हा राहुल गांधी यांनी केला तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधी यांच्याकडे पुरावे मागितले होते. राहुल गांधी यांनी दिल्लीमध्ये या गोष्टीचे पुरावे सादर केले तेव्हा ही लोकं सलीम, जावेद यांचं नाव घेत आहेत. उद्या ही लोकं पाकिस्तानमध्ये लपलेल्या दाऊदचं नाव घेतील. असे लोकांचं नाव घेऊन तुम्ही तुमची चोरी लपवू शकत नाही, असा हल्लाबोल वडेट्टीवार यांनी केलाय.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी शनिवारी काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी मतचोरी संबंधी केलेल्या आरोपांचं जोरदार समर्थन केलं. राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपांमध्ये तथ्य आहे, निवडणूक आयोगानं त्यावर स्पष्टीकरण दिलं पाहिजे. या प्रकरणी आयोगानं राहुल यांच्याकडे शपथपत्राचा धरलेला आग्रह अजिबात योग्य नाही, असं त्यांनी आयोगाचे कान टोचताना म्हटलंय. उद्धव ठाकरे दिल्लीतील बैठकीत मागे का बसले होते, हा चर्चेचा विषय कसा होतो, असा प्रश्नही त्यांनी या प्रकरणी महायुतीवर शरसंधान साधताना उपस्थित केला. शरद पवार यांच्या उपस्थितीत शनिवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या मंडल यात्रेला सुरुवात झाली. ही यात्रा पुढील 40 दिवस राज्यातील विविध भागातून जाणार आहे. यावेळी आयोजित एका पत्रकार परिषदेत बोलताना शरद पवार यांनी राहुल गांधी मतचोरीच्या मुद्द्यावर घेतलेल्या सप्रमाण भूमिकेचं जोरदार समर्थन केलं. तसंच उद्धव ठाकरे यांच्या आसन व्यवस्थेवरून निर्माण झालेला वाद निरर्थक असल्याचंही ठणकावून सांगितलं. शरद पवार म्हणाले की विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या तेव्हा दिल्लीत मला काही लोक भेटायला आले होते. ते 2 जण होते, त्यांची नावं आणि पत्ते आता माझ्याकडे नाहीत, त्यांनीही ते दिले नव्हते. ते म्हणाले होते महाराष्ट्र विधानसभेच्या 288 जागा आहेत, आम्ही तुम्हाला 160 जागा जिंकून देण्याची गॅरंटी देतो. पण त्यावेळी माझ्या मनात निवडणूक आयोगाच्या विषयी कोणतीही शंका नव्हती, त्यामुळे मी असे लोक भेटतच असतात म्हणून त्याकडे दुर्लक्ष केलं. हे झाल्यानंतर त्या लोकांची आणि राहुल गांधी यांची मी भेट घालून दिली. त्या लोकांनी आपलं म्हणणं राहुल गांधी यांच्यापुढे मांडलं. मी या प्रकरणी जनतेच्या दरबारात जाण्याची भूमिका घेऊन दुर्लक्ष केलं. पण काल दिल्लीत राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यात अतिशय कष्ट करून सखोल अभ्यास करून त्याची मांडणी करण्यात आली.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड हा सध्या कारागृहात असला तरी बीड शहरातील त्याच्या टोळीची दहशत अजूनही कायम असल्याचं समोर आलंय. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओने हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. या व्हिडिओमध्ये एक तरुण कराड विरोधात पोस्ट केल्यामुळे हात जोडून माफी मागताना दिसत आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तो तरुण हात जोडून मी वाल्मिक अण्णांच्या विरोधात कोणतीही पोस्ट करणार नाही, माझ्याकडून चूक झाली असं म्हणताना दिसत आहे. विशेष म्हणजे त्याला शिवीगाळ करून आणि दमदाटी करून हा माफीनामा जबरदस्तीने वदवून घेतल्याचे व्हिडिओमध्ये स्पष्टपणे ऐकू येतं. हा सर्व प्रकार वाल्मिक कराडच्या समर्थकांनी घडवून आणल्याची माहिती मिळत असून हा व्हिडिओ जुना असल्याची चर्चा आहे. बीड शहरात अशा प्रकारची गुन्हेगारी आणि दहशतीचे व्हिडिओ सातत्यानं व्हायरल होत आहेत.
टोळीचं समर्थन करणाऱ्या पोस्ट, शस्त्रांचा धाक दाखवणं, मारहाणीचे प्रसंग आणि अघोरी कृत्यांचे व्हिडिओ यामुळे शहरात भीतीचं वातावरण पसरलंय. यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आणि कायद्याच्या अंमलबजावणीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. वाल्मिक कराडला कारागृहात VIP treatment मिळत असल्याचा आरोप यापूर्वीही झाला आहे. त्याच्या टोळीच्या वाढत्या हालचाली आणि महादेव मुंडे प्रकरणातील संबंधांमुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता आहे. हा व्हिडिओ बीडचे पालकमंत्री अजित पवार यांच्या नुकत्याच पार पडलेल्या दौऱ्यादरम्यान व्हायरल झाल्यामुळे या प्रकरणाने अधिकच वेग घेतलाय. कारागृहात असतानाही टोळीची दहशत कायम ठेवणाऱ्या वाल्मिक कराडच्या समर्थकांना कोण रोखणार, असा प्रश्न आता सर्वसामान्यांकडून उपस्थित केला जातोय. व्हायरल झालेल्या व्हिडिओतील धमकवणाऱ्यांचे चेहरे ओळखले गेले असले तरी अद्याप त्यांच्या विरोधात कोणतीही अधिकृत तक्रार दाखल झालेली नाही.
पुण्यातील रेव पार्टी प्रकरणात जावई प्रांजल खेवलकर यांच्यावरील आरोपांवर एकनाथ खडसे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. एका तरी मुलीनं तक्रार केली आहे का की तिच्यावर लैंगिक अत्याचार झाला किंवा बळजबरी करण्यात आली? पोलिसांकडे अशी एकही तक्रार नाही असं म्हणत खडसे यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. ते म्हणाले की सर, हे सर्व संमतीनं झालं असेल तर त्यात कोणीही काय बोलणार, त्यामुळं या खासगी प्रकरणाला राजकारणाचं स्वरूप देऊ नये असं त्यांनी म्हटलंय. खडसे यांनी त्यांच्या जावयांवरील आरोपांवर बोलताना म्हटलंय की एका तरी मुलीनं तक्रार केली आहे का की तिच्यावर लैंगिक अत्याचार झाला, बलात्कार झाला, तिचे फोटो काढले किंवा तिला डांबून ठेवलं, अशी एकही तक्रार पोलिसांकडे आलेली नाही. जर हे सर्व संमतीनं झालं असेल तर त्यात तुम्ही आम्ही काय बोलू शकता असंही त्यांनी म्हटलंय. या प्रकरणातील घडामोडी पूर्णपणे खाजगी असल्याचा दावा करत खडसे यांनी आपल्या कुटुंबाचा यात संबंध नसल्याचं स्पष्ट केलं. खडसे यांनी या प्रकरणाला राजकारण आणि लोढा प्रकरणातून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न असल्याचं म्हटलंय. माझ्या जावयाला बाहेर जाऊन ड्रग्ज घ्यायला किंवा मुलींना बोलवायला मी आणि माझी मुलगी रोहिणीताईने शिकवलं नाही, उगाच राजकारणासाठी मला बदनाम केलं जात आहे असं त्यांनी सांगितलं. विरोधकांना प्रत्युत्तर देताना ते म्हणाले, तुमचे जावाई किंवा मुलगे घराबाहेर गेल्यावर काय करतात, दारू पितात की अजून काही, हा त्यांचा खाजगी प्रश्न असतो. कायद्यानुसार या प्रकरणाची चौकशी व्हावी, पण कोणताही पुरावा नसताना माझ्या कुटुंबाला यात ओढणं चुकीचं असल्याचं त्यांनी ठामपणे सांगितलं. एकनाथ खडसे यांनी भाजप नेते गिरीश महाजन यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. गिरीश महाजन यांच्या अनेक सीड्या प्रफुल्ल लोढा यांच्याकडे आहेत असा खळबळजनक गौप्यस्फोट खडसे यांनी केला. ते पुढे म्हणाले, माझ्या विरोधात आंदोलन करून जोडे मारण्याऐवजी गिरीश महाजन आणि प्रफुल्ल लोढा यांना जोडे मारा. खडसे म्हणाले, मी एका पदाधिकाऱ्याला विचारलं की आंदोलन का करत आहात, त्यावर तो म्हणाला की वरिष्ठांचा आदेश आहे म्हणून तुमच्या विरोधात आंदोलन करत आहोत. अशा प्रकारे त्यांनी भाजपवर खोचक टीका केली.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मतचोरी झाल्याचा आरोप केलाय. त्यानंतर आता काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी शिर्डी विधानसभा मतदारसंघातही मोठ्या प्रमाणात मत घोटाळा झाल्याचा दावा केलाय. याद्वारे त्यांनी एक प्रकारे राज्याचे कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विजयावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. राहुल गांधी यांनी नवी दिल्लीत आयोजित एका पत्रकार परिषदेत महाराष्ट्रासह कर्नाटक आणि उत्तर प्रदेशात मोठ्या प्रमाणात मतचोरी झाल्याचा आरोप केला. या प्रकरणी त्यांनी निवडणूक आयोगाची अक्षरशः पिसे काढत या घटनात्मक संस्थेने सत्ताधारी भाजपशी संधान साधल्याचा आरोप केला.
त्यांच्या या आरोपाचे आता राजकीय वर्तुळात तीव्र पडसाद उमटतायत. या प्रकरणी महाराष्ट्र काँग्रेसचे नेतेही मतदार याद्यांमधील अनियमिततेची चौकशी करण्याची मागणी करतायत. या पार्श्वभूमीवर बाळासाहेब थोरात यांनी शिर्डी विधानसभा मतदारसंघात मतांचा घोटाळा झाल्याचा आरोप केलाय. बाळासाहेब थोरात म्हणाले की, निवडणूक आयोगाने राहुल गांधी यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देण्याची गरज आहे. पण चोरी उघडी पडल्यामुळे भाजप अस्वस्थ झालाय. त्यामुळे उलटसुलट बोलून मूळ विषयाला बगल देण्याचा प्रयत्न करताय. भाजपने निवडणूक जिंकण्यासाठी वेगवेगळे फंडे वापरले. निवडणूक आयोगाने मतदार याद्यांची डिजिटल कॉपी काँग्रेसला दिली असती तर अनेक मतदारसंघांची तपासणी करता आली असती. पण त्यानंतरही राहुल गांधी आणि त्यांच्या टीमने 6 महिने सूक्ष्म अभ्यास करून हा सर्व प्रकार समोर आणला. निवडणूक आयोगाने भाजपला मदत करण्यासाठी हेतुपुरस्सर अनेक गोष्टी केल्या. हा लोकशाहीपुढील खरा धोका आहे. संगमनेर मतदारसंघातही आम्ही आयोगाकडे काही माहिती मागितली होती, पण ती आम्हाला देण्यात आली नाही. यामुळे आमच्या मनातही अनेक शंका आहेत. शिर्डी मतदारसंघातही हजारो मतदारांची नोंदणी वाढवून घोटाळा झाला. या प्रकरणी निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्यात आली, पण त्यानंतरही कोणतीही कारवाई झाली नाही, असं ते म्हणाले.
लोकशाहीमध्ये तोंड लपवण्याची वेळ भाजपवर आली आहे. 50 मतदारसंघात भाजपचे उमेदवार कसे विजयी झाले हे राहुल गांधींनी काल पुराव्यासह दाखवलंय. राहुल गांधींनी टाकलेल्या बॉम्बमुळे यांच्या अब्रूच्या चिंधड्या उडाल्या आहेत, हे कसले खुलासे करतायत, जे झालं ते स्पष्ट आहे, असं उबाठाचे नेते संजय राऊत यांनी म्हटलंय. खासदार संजय राऊत म्हणाले की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची जी युती आहे हा इंडिया आघाडीचा विषय नाही, तो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा विषय आहे. या निवडणुकीची राष्ट्रीय स्तरावर कधी चर्चा होत नाही, मग समोर महायुती असो की एनडीए. काही लोकांचे पक्षप्रमुख दिल्लीत असल्यानं ते दिल्लीत जाऊन चर्चा करत असतील, पण ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या विषयाचा आणि आघाडीचा काही संबंध आणि आक्षेप नाही. खासदार संजय राऊत म्हणाले की मराठीच्या प्रश्नावर महाराष्ट्र काँग्रेसची आणि आमची भूमिका एकच आहे. राजकीय दृष्टीनं ठाकरे बंधू एकत्र आले याचा केंद्रबिंदू मराठी हाच आहे. शरद पवार असोत की हर्षवर्धन सपकाळ यांची भूमिका एकच आहे, आमच्यामध्ये मतभेद नाहीत. मुंबई वाचवण्यासाठी जर ठाकरे बंधूंनी घेतलेली भूमिका ही मराठी माणसांसाठी आनंदाची आहे. मनसेनं परप्रांतीयांविरोधात भूमिका घेतलेली नाही. कधी काळी आमच्या विरोधातही हे आरोप होत होते. बंगालमध्ये तिथल्या भाषेसाठी आंदोलन सुरू आहे, तामिळनाडूमध्येही हे आंदोलन सुरू आहे. तुम्ही महाराष्ट्रावरच का आक्षेप घेत आहात? मराठी बोलणार नाही हे सांगितलं की लोकांचा भडका उडतो. खासदार संजय राऊत म्हणाले की मविआ ही विधानसभा तर इंडिया आघाडी लोकसभा निवडणुकीसाठी तयार करण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी अशी आघाडी तयार झालेली नाही. प्रत्येक मनपा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी स्थानिक आघाड्या निर्माण केल्या जातात, त्यात कधी कधी राजकीय पक्षही नसतात. त्यामुळं या निवडणुकीचे अधिकार स्थानिक पदाधिकाऱ्यांना असतात. मुंबईचा निर्णय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे घेतील.
देशात सध्या करा किंवा मरा अशी परिस्थिती निर्माण झाली असल्याचा दावा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त भाजपला आमचा चले जावचा संदेश असल्याचंही त्यांनी सांगितलं. महात्मा गांधी यांचे स्वप्न पुढे घेऊन जाण्याचा आमचा संकल्प असल्याचंही सपकाळ यांनी म्हटलंय. ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त भारत छोडो चळवळीच्या 83व्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र काँग्रेसने मुंबईतील ऑगस्ट क्रांती मैदानावर निदर्शनं केली. ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त महाराष्ट्र काँग्रेसने भारत छोडो चळवळीच्या वर्धापन दिनानिमित्त मुंबईत मोर्चा देखील काढला. यावेळी महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की, हा मोर्चा महात्मा गांधींचा संकल्प पुढे नेण्याची प्रतिज्ञा आहे. या देशात हुकुमशाही आणण्याच्या प्रयत्नाविरुद्ध लोकांनी आपला संघर्ष सुरू ठेवला पाहिजे, ज्यामुळे करा किंवा मरा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आज आम्ही भाजपला निघून जाण्याचा संदेश देत असल्याचं सपकाळ यांनी म्हटलंय. ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त महात्मा गांधींचे पणतू तुषार गांधी देखील उपस्थित होते. वृत्तसंस्थेशी बोलताना ते म्हणाले की, आजच्या काळात जेव्हा आपले हक्क हिरावले जात आहेत आणि मतदान प्रक्रियेत फेरफार करण्याचे षडयंत्र उघड झालंय, तेव्हा भारतातील प्रत्येक नागरिकाला जनक्रांतीचं महत्त्व माहीत असलं पाहिजे. म्हणून या दिवसाचे महत्त्व वाढलं आहे. लोकसभेचे खासदार आणि काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी ईडीवरील केलेल्या आरोपांवर ते म्हणाले की, निवडणूक आयोगाने त्यांचे आरोप योग्यरित्या फेटाळले नाहीत असं दिसतं. ते सबबी सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून जनतेने रस्त्यावर उतरून सरकारला आपली शक्ती दाखवणं अत्यंत महत्त्वाचं आहे.